शिवानंदजी बाबा त्यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनाही प्रणाम करतो. भैयोजी महाराज त्यांनाही वंदन करतो. आईसाहेब पुढे बसल्या त्यांनाही वंदन करतो. सर्व उपस्थित जमलेले आया बहिणी बाप भाऊ त्यांच्या पाया पडू नका बरं. तुम्हाला पाया पडायचं ना, अरे साधूच्या पाया पडा, समर्थाचं दर्शन घ्या. हो, आजही वंश परंपरा चालू आहे मायबाप, त्यांचं दर्शन घ्या. आमच्या पाया पडून काय होणार, आम्ही लुटारू माणसं, आम्ही लुटारू. हा, साधूची भेट व्हावी, संतांची भेट व्हावी. एक जर सद्गुरू तुमच्या जीवनात येईल, साधू जीवनात येईल मायबाप, कल्याण होईल बरं. हो, कल्याण होईल. दोन वर्षाचा मुलगा घरातून खेळता खेळता बाहेर आला. ऐका ना, ऐका ना, लय गोड आहे. दोन वर्षाचा मुलगा बाहेर आला खेळत खेळत. आई भाकरी करत होती. ऐका ना, खेड्यातलं उदाहरण आहे, खेड्यातलं उदाहरण आहे. आई भाकरी करत होती आणि मुलगा खेळत खेळत अंगणामध्ये आला. आई भाकरी करत असल्यामुळे आई स्वयंपाकात आहे, मुलगा खेळतोय. तिला वाटलं अंगणामध्ये खेळतोय. खेळता खेळता मुलगा रोडवर आला, रोडवर आला आणि मुलगा एकदम रोडवर येऊन बसला आणि तिकडून भरधाव वेगाने गाडी आली. हा हा हा, भरधाव वेगाने गाडी आली आणि मुलगा मध्येच खेळतोय. त्याचं नाव बाळू आहे. त्या ड्रायव्हरने गाडी कशी बशी कंट्रोल केली, उभा केली आणि त्या बाळू कशी गाडी उभा केली. अहो, कुणाचं बाळ आहे, कुणाचं बाळ आहे, ह्याची माय कोण आहे, ह्याचा परिवार कोण आहे? ड्रायव्हरने उचललं, कुणीच हा म्हणे आमचं म्हणे ना. शेवटी त्या ड्रायव्हरने विचार केला, ह्याला कोणीच नाही वाटत. तो बाळू गाडीमध्ये टाकला आणि गाडी पिंपळगावून सोयगावला गेली, सोयगावून सिल्लोडला गेली, सिल्लोडून संभाजीनगर मार्गे, अहमदनगर मार्गे, पुण्या मार्गे मुंबईला गेली. गाडी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. गोड प्रसंग आहे यातला, ह्याच्यातला भाव लय छान आहे हो, म्हणून मला सांगायचं हे. आज कथे कथा आपली निरोप समारंभाकडे चालली. गाडी मुंबईच्या दिशेने निघली. संभाजीनगर पर्यंत गाडी गेल्यानंतर त्या बाळूला आईचं स्मरण झालं.
काय झालं? स्मरण झालं. त्या ड्रायव्हरच्या लक्षात आलं बाळूला आईचं स्मरण झालंय वाटतं. तो रडायला लागला. गाडी त्यानं साईडला घेतली, गाडीतून खाली उतरला, त्याच्या आवडीच्या सगळा विषय घेत-, घेतले, मेवा मिठाई खेळणे पाने सगळं घेतले. बाळूने मिठाई पाहिली, हो खेळणे पाहिले, की आईबद्दल झालेलं स्मरण, मिठाई पाहिली, खाऊ पाहिला की विस्मरण झालं. रडायचा थांबला, गाडीमध्ये परत ठेवला, गाडी मुंबईच्या दिशेने गेली. तिकडे अकरा वाजल्या, आईचा स्वयंपाक झाला आणि आईला बाळूचं स्मरण झालं. आता ऐका, आई बाहेर आली, अहो माझा बाळू पाहिला, माझा बाळू पाहिला. अकरा वाजता आईला स्मरण झालं. प्रत्येकाला भेटती, अहो माझा कोणी बाळू पाहिला का, माझा बाळू पाहिला का, अहो माझा बाळू पाहिला का, कुणीही म्हणे ना मी पाहिला. आता मला सांगा, बाळूला आईचं स्मरण झालं, मिठाई दिली की आईचं झालेलं स्मरण मिठाई पाहिल्याबरोबर विस्मरण झालं. तसं आईला झालेलं स्मरण बाळूचं, तिला काय दिल्यानंतर विस्मरण होईल? बोला की, बोला की. साडी, दागिने, सोनं, पैसा, काय द्यावं लागेल? काय द्यावं लागेल? करेक्ट, तिला बाळूच हवाय, बाळूच हवाय. बाळूला आईबद्दल स्मरण झालं तर मिठाई दिली की विस्मरण. पण आईला झालं बाळूबद्दल मिठाई, साडी, बांगड्या, पैसा, अलंकार नाही. मग अखंड स्मरण चालू आहे त्या बाळूबद्दल आईला. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, आठवडा, वर्ष, महिना, दोन वर्ष, चार वर्ष, बारा वर्ष निघून गेले हो. आहा, बारा वर्ष एक तप निघून गेलं. आई रात्रंदिवस जप करते आपल्या लेकराचा. कळत का काय बघा ना, काय कळत का बघा. आपली आई रात्रंदिवस आपला जप करते. बारा वर्षाचा मुलगा झाला आणि त्या ड्रायव्हरच्या एक दिवस लक्षात आलं, अरे हा बाळू कोण बाळू, कुणाचा बाळू, किती वर्ष सांभाळायचा, त्याची माय वाट बघत असन, त्याचे पिताजी वाट बघत असतील, आपण जिथून आणला तिथं घेऊन जाऊ. परत मुंबईहून तो निघाला, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, सिल्लोड, मग अजंठा, आणि त्या मार्गे सोयगावला आले. सोयगावून पुन्हा आता मधले काही चांदुर्णी, काही चिंदुर्णी, ह्या मार्गे गाडी पिंपळगावात आली, गोविंद बाबाच्या गावात आली गाडी.
बाळू पुढे, बाळू पुढे आणि ड्रायव्हर पाठीमाग आहे. ऐका ना, लय गोड आहे. ड्रायव्हर पुढे, बाळू पुढे, ड्रायव्हर पाठीमाग, बाळू पुढे, ड्रायव्हर पाठीमाग. जिथून बाळूला उचलला तिथं ते बाळू आणि ड्रायव्हर आले. बाळूला पाहिल्यावर आई बारा वर्षानंतर बाळूला पाहिले की आई म्हणते, अरे बाळा, अरे बाळा, अरे बाळा, माझा बाळू पाहिला का रे? कोणाला म्हणती? बाळून विचार केला, ह्या माऊलीच्या डोक्यावर परिणाम झाला वाटतं, वेड्यासारखं शरीर काष्ट झालं मायबाप, कपड्याच्या चिंध्या चिंध्या आहे मायबाप, डोकं विंचरलं नाही बारा वर्षात मायबाप, कधी लक्ष लागलं नाही मायबाप तिचं कुठं, रात्रंदिवस बाळू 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 बाळू, रात्रंदिवस जप चालू आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता हो, कृष्ण माझा पिता.
कृष्ण माझा पिता,
ओ रे बहिणा बंधू चुलता कृष्ण माझा, बहिणा बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझी माता.
माझा पिता, कृष्ण माझी माता, माझा पिता.
हे नारा, हे ना, ए ए आई, ए आई, ए आई. बारा वर्षांनी आई भेटली मायबाप. बारा वर्ष तो बाळू त्या ड्रायव्हरला आई समजत होता, वडील समजत होता, पण बारा वर्ष आई रात्रंदिवस त्याचं चिंतन करत होते. सांग मी काय करू, सांग मी काय करू, आई तुझ लेकरू, आई तुझ लेकरू, रानात चुकल रस्ता उकल, सांग मी काय करू. ए आई, ए ए आई, ए ए आई. गोपाल कृष्ण भगवान. तो ड्रायव्हरला आई समजायचा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता. त्याला काही प्रकार माहित नाही. आणि बाळूलाच म्हणते, ए बाळा, अरे बाळा, माझा बाळू पाहिला का रे? बाळूने विचार केला, ह्या माऊलीच्या डोक्यावर परिणाम झाला. पाठीमागा ड्रायव्हर होता, त्याने विचार केला, यदा कदा ही बाळूची आई असू शकते. ड्रायव्हर पुढे आला, ताई बाळू गेला, त्याच्या अंगावर कपडे पिवळ्या कलरचे कपडे होते, पिवळा रंग होता, जसे आपण परवा घातले सगळ्यांनी.